हॅलो नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इथं शिकेकाई आहे ती कशाप्रकारे आपल्या केसांवरती यूज करायचं हे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आहे तो तुम्ही इथं शेवटपर्यंत पहा. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये मी इथं शिकेकाई आहे ती कशाप्रकारे केसांवरती वापरलेला आहे ते देखील दाखवलेलं आहे. तर सर्वात आधी मी इथं एक वाटी शिकेकाई घेतलेला आहे. शिकेकाई आहे ती तुम्ही इथं यूज करण्याआधी तुम्ही इथं 2 ते 3 तास भिजत ठेवला तर शिकेकाई आहे ते व्यवस्थित इथं सॉफ्ट होतं आणि त्याचा जो फेस आहे तो देखील खूप जास्त निघतो. जर तुमच्याकडं वेळ नसेल तर तुम्ही काय करायचं, थोडंसं कोमट पाण्यामध्ये अर्धा तासासाठी तुम्ही शिकेकाई आहे ते भिजत ठेवायचं. त्यानंतर तुम्ही शिकेकाई व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. मी इथं अर्धा तासासाठी शिकेकाई आहे ते ठेवलेलं आहे भिजत आणि त्यानंतर मी इथं गॅसवरती मी उकळून घेतलेलं आहे. 10 ते 15 मिनिट मी इथं शिकेकाई उकळून घेतलेला आहे. साधारण त्याचा जो फेस आहे तो इथं तयार झाल्यानंतर तुम्ही गॅस बंद करायचा आहे. ह्यामध्ये तुम्ही थोडं जास्त पाणी वापरायचं आहे आणि जोपर्यंत इथं फेस तयार होत नाही तोपर्यंत तुम्ही पाणी आहे ते उकळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर चांगलं इफेक्ट हवं असेल तर तुम्ही शिकेकाई आहे ती रात्रभर भिजत ठेवून मग सकाळी वापरला तरी देखील खूप छान असं त्याचं फेससुद्धा तयार होतं आणि एकदम शॅम्पूप्रमाणे आपल्याला तयार मिळतं. तर इथं मी आता इथं तुम्ही पाहू शकता शिकेकाई आहे ती इथं व्यवस्थित असं सॉफ्ट झालेली आहे. पुन्हा एकदा मी इथं कुस्करून अशा प्रकारे तुम्ही कुस्करून घ्यायचं आहे आणि त्याचे जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता जे पाणी आहे ते मी इथं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि जो चोथा आहे तो देखील तुम्ही पुन्हा एकदा पाणी घालून ते देखील काढून घ्यायचं आहे परत एकदा. आता तुम्ही सुद्धा पाहू शकता छान असं इथं शॅम्पू तयार झालेला आहे. इथं फेससुद्धा छान आलेला आहे आणि इथं शिकेकाई आहे ती सुद्धा इथं एकदम सॉफ्ट झालेली आहे. आणि उरलेला जो चोथा आहे तो देखील तुम्ही इथं हातांवरती पायांवरती इथं स्क्रबप्रमाणे यूज करू शकता. आता शॅम्पू आहे तो इथं मी माझ्या केसांवरती यूज करून देखील दाखवणार आहे. तर सर्वात आधी तुमचे केस आहे ते थोडं तुम्ही इथं पाणी घालून ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे शॅम्पू तयार केलेला आहे ते केसांवरती अप्लाय करायचं आहे. इथं तुम्ही थोडं थोडं हातांवरती जो शॅम्पू आहे तो घेऊन तुमच्या संपूर्ण केसांवरती अप्लाय करायचा आहे.
शिकेकाई आहे ते इथं तुमचे केस वाढण्यास देखील मदत करतात आणि तुमचे केस आहे ते एकदम सॉफ्ट आणि सिल्की देखील बनवतात. आणि तुम्ही जर बघितलं असाल की मार्केटमध्ये खूप जास्त केमिकल असलेले इथं शॅम्पू तयार मिळतात, पण ते खूप जास्त वापरल्यामुळे तुमचे केस आहे ते तुटतात, गळायला लागतात आणि केस आहे ते लवकर पांढरे देखील होतात. जर तुमच्याकडे असं वेळ असेल तर तुम्ही नक्कीच हे जे शिकेकाई आहे ते आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून, महिन्यातून जरी तुम्ही यूज केला तर नक्कीच ह्याच्यामुळे तुमचे केस आहे ते सॉफ्ट, स्मूथ आणि केस वाढण्यास देखील मदत करतात. आणि ह्याचा इथं शॅम्पूप्रमाणे खूप जास्त फेस होत नाही, पण इथं तुमचे केस आहे ते तुमच्या केसामध्ये कितीही तेलकट असू दे केस इथं क्लीन करतं. हे जे शिकेकाई आहे ते केस आहे ते क्लीन करतं. त्याचबरोबर इथं डॅन्ड्रफ असतील ते देखील रिमूव्ह होतात आणि केस एकदम सॉफ्ट देखील बनतात. तर मी इथं केस धुतल्यानंतर तुम्ही पाहू शकता केस एकदम सिल्की, सॉफ्ट आणि शाइनि झालेले आहेत. मी इथं कोणताच इथं दुसरा शॅम्पू वापरलेला नाही, मी फक्त इथं शिकेकाईनेच माझे केस आहे ते धुतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा इथं रिझल्ट तुम्ही पाहू शकता, केस आहे ते खूपच सॉफ्ट बनतात आणि खूप जास्त ड्रायसुद्धा बनत नाहीत आणि तुमचे केस आहे ते मुळापर्यंत शिकेकाईमुळे क्लीन होतात. जर इथं व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर इथं प्लीज इथं लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.